नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक डी एल वाघमारे आपले सर स्वागत करतो. अत्यंत अत्यंत अ, भयानक परिस्थिती एका कायद्यानं निर्माण होणार आहे, झालेली आहे. त्या संदर्भामध्ये आज हे माझ्यासोबत जे आरोपीच्या म्हणजे ह्या ह्या माणसाला म्हणजे ह्या आरोप्याला आपली बाजू मांडण्याचा कोर्टामध्ये अधिकार आहे, पण लोकशाहीमध्ये त्याला बोलण्याचा अधिकारसुद्धा आज सरकार हिसकावून घेत आहे. त्यामुळं आज या लातूर शहराच्या वतीनं ह्या ठिकाणी धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ज्या पद्धतीनं आज आपण आरोप्याच्या वेशामध्ये आहे, त्या आरोप्याला सुद्धा आपली बाजू मांडण्याचा लोकशाहीमध्ये अधिकार असतो, पण त्या आरोप्याची त्या आरोप्याची बाजूसुद्धा मांडून घ्यायला मांडून घ्यायला सरकार तयार नाही. त्याची ऐकून घ्यायची मानसिकता सरकारची राहणार नाही. त्या कायद्यामुळं नेमकं कायद्याला विरोध करण्यासाठी ह्या ठिकाणी धरणे आंदोलन होत आहे. माझ्यासोबत राजकुमार होळीकर साहेब आहेत. या आ- ह्या ठिकाणी अ, प्रत्येक अ, संघटनेचे दलित हा दलित पॅन्थरचे संजू भाऊ कांबळे सुद्धा या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. होळेकर साहेब, ह्या कायद्याकडे तुम्ही कशा नजरेने बघताय आणि ह्या कायद्याच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना त्याचा काय नुकसान होणार आहे?
जनसुरक्षेच्या नावाखाली महाराष्ट्र शासनानं, या शासनामध्ये तीन पक्षाचं सरकार आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारने जनसुरक्षा नावाखाली जो कायदा आणलेला, हा कायदा
जनसुरक्षा कायदा म्हणजे नेमकं काय तेच माहित नाही सर्वसामान्य माणसाला, तर त्याचं विश्लेषणात्मक तुम्ही सांगा.
जनतेच्या नावाने आणलेला कायदा हा सरकारचा हुकुमशाही फतवा आहे. हा कायदा लोकशाहीचं महत्त्व किंवा लोकशाही नाकारणारा कायदा आहे. या कायद्यामुळं लोकशाहीनं आणि संविधानाने दिलेला जो काही घटनात्मक अधिकार आहे की मला माझं मत व्यक्त करण्याचा, माझं अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे काय आहे ते या कायद्याने हिरावलेलं आहे. तशाच पद्धतीनं माझा राहण्याचा जो काही अधिकार आहे, राईट टू इन्फॉर्मेशन लिव्ह आणि पुन्हा राईट टू डिग्निटी लिव्ह जो आहे, जगण्याचा जो अधिकार आहे, सन्मानाने जगण्याचा, याच्यावर सुद्धा या कायद्याचा परिणाम होणार आहे. म्हणून हा कायदा लोकशाहीला आणि संविधानाला घातक असल्यामुळं हा कायदा रद्द करावा अशा पद्धतीची मागणी करून आम्ही हे धरणे आंदोलन करत आहोत.
बरोबरच या ठिकाणी एक अ, महिला पण या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी भरपूर झालेले आहेत. त्या त्या पद्धतीनं ताई तुमचं नाव आणि ह्या कायद्याकडं तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून बघताय?
अ, माझं नाव अ, रंजना हसुरे, मी जिजाऊ ब्रिगेडची प्रदेश कार्यकारिणी सदस्य आहे. अ, जनसुरक्षा कायदा हा खरं जर पाहिला तर हा लोकशाहीची गळचेपी करणारा कायदा आहे. कलम एकोणीस नुसार आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि ते अभिव्यक्ती स्वातंत्र्यच आमचं हिरावून घेतलं जात आहे. कलम चौदा कलम एकोण एकवीस नुसार आम्हाला कुठेही फिरण्याचा, बोलण्याचा, संघटित होण्याचा जो अधिकार दिला होता तो अधिकारही आमच्याकडून हिरावला हिरावून घेतला जात आहे. या कायद्यामध्ये काही गोष्टी आहेत ज्यांची व्याख्या स्पष्ट नाही सर. अ, त्याच्यामध्ये एक आहे की अ, बेकायदेशीर संघटना, मग बेकायदेशीर संघटना नेमकं कोण ठरवणार त्याची क्लिअर व्याख्या त्या अ, विधेयकामध्ये नाही. गुन्हेगारी कृत्य म्हणजे नेमकं गुन्हेगारी कृत्य कोण ठरवणार, ते गुन्हेगारी कृ- कृत्य काय असणार याची कुठलंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. म्हणजे सरकारच्या विरोधामध्ये जर कुणी बोललं तर त्याला गुन्हेगारी कृत्य म्हणून दाबण्याचा प्रयत्न केला केलं जाणारं हे जनसुरक्षा विधेयक आहे.
म्हणजे तुमच्या अभिस्वातंत्र्यावर घाला
गदा आणणार गदा आणणारं हे अ, विधेयक आहे.
खरोखरच प्रत्येक जनरेट्याने ते कायदा जो जो आहे तो कायदा माघारी घेण्याचा शासनाला, सरकारला ह्या संघटनेच्या माध्यमातून एका आंदोलनाने काही फरक पडणार नाही. ह्या ठिकाणी जन आंदोलन असं पाहिजे की सरकारने एका तासाच्या आत ते विधेयक माघारी घेऊन त्या तो कायदा जो आहे तो रद्द करण्याची त्यांची मागणी आहे. माझ्यासोबत दलित पॅन्थरचे संजय भाऊ बनसोडे आहेत आणि माझ्यासोबत ज्या जे आज हे म्हणजे आरोप्याला सुद्धा आपली बाजू मांडण्याचा अधिकार कोर्टामध्ये आहे, तो ती बाजू सुद्धा मांडायची नाही असं त्या विधेयकाचं विश्लेषण जर केलं तर खूप मोठं, जसं मॅडमनं सांगितलं, जिजाऊ ब्रिगेडच्या मॅडमनी सांगितलं की आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला आहे, जेणेकरून भारतीय संविधानावर सुद्धा ते घाला आहे. बनसोडे आपलं कांबळे साहेब, पोलीस क्राईम न्यूजमध्ये मी तुमचं स्वागत करतो. ह्या विधेयकाकडे कसं बघता?
जनसुरक्षा याला नाव दिले गोंडस, पण ते जनतेच्या सुरक्षेसाठी नाही, जनतेला भक्षण करणारा कायदा आहे. या कायद्यामध्ये शहरी नक्षलवादला विरोध करण्यासाठी कायदा तयार केला, परंतु शहरी नक्षलवाद कोण? तर इथल्या जे गोरगरीब संघटना आहेत न्याय आणि हक्कासाठी लढणाऱ्या, त्याचा आवाज दाबण्यासाठी हा कायदा आहे. या कायद्यामध्ये तरतूद अशी आहे की कुठलाही एफ आर न नोंदवता एका सरकारी वकिलानं आणि एका पी एस आयनं ठरवलं की कुठलाही एफ आर नोंदवायचा, कुणाला ताब्यात घेण्याचा अधिकार आहे आणि त्याची मुस्कटदाबी करायचा, त्याला जमानत सुद्धा सात वर्ष मिळणार नाही. हा हे विधेयक तेहतीस क्रमांकाचं आहे. या विधानसभा तेहतीस क्रमांकावर सर्व पक्षाच्या आमदारांनी पाठिंबा दिला विधानसभेमध्ये साहेब. आणि याच्या अगोदर अभ्यास समिती नेमली पंचवीस लोकांची, त्यामध्ये सगळ्या पक्षाचे आमदार होते. ते आमदारांनी काय अभ्यास केला आणि काय निरीक्षण अहवाल दिला हे अजून गुलदस्त्यात आहे. पण हा कायदा, हे विधेयक निश्चितपणे जनतेच्या विरोधातला आहे, जनतेची मुस्कटदाबी करणारे आहे आणि हुकुमशाहीकडे वाटचाल करणारा कायदा आहे.
खरोखरच किती बलात्कारी आहेत, किती दरोडेखोर आहेत, किती दोन नंबर धंद्याचे खासदार आमदार ज्या ठिकाणी निवडून निवडून गेलेले आहेत, त्यांच्यावर कमिटी कधी बसणार आहे, त्यांची तपासणी कधी होणार आहे, त्यांच्या संपत्तीचा त्यांच्या प्रॉपर्टीचा जो आहे तो हिशोब जनतेला कधी भेटणार आहे. आज माझ्यासोबत मोहसिन शेख जे आमचे पत्रकार आहेत, पत्रकाराच्या वतीनं ते ह्या ठिकाणी ह्या मेळाव्यात आलेले आहेत पोलीस क्राईम न्यूजच्या माध्यमातून.
सर्वप्रथम लोकशाही मार्गाने.
ज्या पद्धतीने या देशामध्ये कायदे वेगवेगळ्या पद्धतीचे तयार केले जात आहेत, ते मुस्कटदाबी करण्याचे कायदे तयार होत आहेत. म्हणणं असंच आहे की मी एक साधारण चळवळीतला माणूस आहे. राजकीय पुढाऱ्यांनी या बाबतीतलं किती गांभीर्य घेतलं माहीत नाही, परंतु हे जनसामान्यांच्यासाठी जे लढणारे योद्धे आहेत, ज्या चळवळी आहेत, त्यांना मोठ्या स्वरूपातला फटका या कायद्यामुळे बसणार आहे. कारण सत्तेत बसणारा कोणीही असो, आज विपक्षात बसणारा आहे, उद्या तो सत्तेत जाणार आहे. सत्तेत बसणारे हे सत्तेचा मलिदाच लाटणार आहेत, परंतु सामाजिक चळवळ हे चाबकाचं काम करत असते आणि चाबूक जर जिवंत ठेवायचा नाही तर असे हलकट आणि निर्लज्ज कायदे आणले जातात. आणि त्यातलाच हा कायदा आहे. सामाजिक चळवळीत जे काही चळवळी चालतात त्यांच्यावर गदा आणणारा कायदा आहे आणि याला त्वरित त्वरित रद्द करण्यात यावा अशी मागणी आमची.
खरोखरच एक पोलीस क्राईम न्यूजच्या वतीने एक अत्यंत चांगली मागणी करतो की आपल्या भारत देशाच्या प्रधानमंत्र्यांचा आज वाढदिवस आहे आणि पंच्याहत्तरवा वाढदिवस आहे. प्रधानमंत्र्यांनी एक संदेश दिलता की पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर निवृत्ती घेणं गरजेचं आहे. आज आपल्या भारत देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या पंच्याहत्तर वर्ष वाढदिवसानिमित्त त्यांनी निवृत्ती घेणार आहेत का, हा पोलीस क्राईम न्यूजच्या माध्यमातून एक प्रश्न निर्माण झालेला आहे. मी ह्याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.